नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संतान प्राप्तीविषयी स्वामींच्या कोणकोणत्या सेवा आहेत, ज्या सेवा केल्याने तुम्हाला संतानप्राप्ती होईल आणि भले लग्नाला कितीही वर्ष हो, दहा वर्ष हो, पाच वर्ष हो, तीन वर्ष हो, पंधरा वर्ष हो, कितीही लग्नाला वर्ष झाले असले तरीसुद्धा तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन नक्कीच तुम्हाला आई होण्याचं भाग्य मिळेल, यात काही शंका नाही. इतक्या प्रभावी या सेवा आहेत. आता ह्या ज्या काही मी सेवा सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कोणतीही एखादी सेवा करा. मी असं म्हणणार नाही की सगळ्याच सेवा तुम्ही केल्या पाहिजेत, असं काही नाही. बघा, यातील सेवांपैकीच मी देखील काही सेवा केलेल्या आहेत आणि त्या सेवांचा मला शंभर टक्के अनुभव आलेला आहे आणि ते तुम्हाला तर माहितीच आहे, मी वेळोवेळी ते अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आता या पाचही सेवांपैकी तुम्ही कोणतीही सेवा करा, जी जमेल, जी येईल, जी तुमच्या रुटीनमध्ये बसेल ती तुम्ही सेवा करू शकता. असं नाही की मी जी सेवा केली तीच तुम्ही केली पाहिजे आणि मगच अनुभव येईल, असं नाही. बघा, ज्यावेळी मी ही से तुम्हाला सांगेन आणि तुमच्या मनात त्या तो विचार येईल की मी ही सेवा, मला ही सेवा करायची आहे, ती साक्षात महाराजांची इच्छा समजा आणि सेवेला चालू करा. तर सध्या श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावणात जर तुम्ही या सगळ्या सेवा चालू, कारण श्रावण महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि म्हणजे सगळीकडे एक पवित्र वातावरण असतं, एक छान म्हणजे सकारात्मकता पसरलेली असते, सगळीकडे सेवा चालू असतात. त्याच्यामुळे ज्या काही आपण सेवा करत असतो त्याचं शतपटीने अधिक पटीने फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून श्रावण महिना अतिशय पवित्र म्हण महिना मानला जातो आणि या महिन्यात तुम्ही ह्या सेवा चालू करू शकता. नसेल तर कधीही तुम्ही ही से ह्या सेवा चालू करू शकता, असं काही नाही, पण श्रावण महिन्यामध्ये नक्की चालू करा. तर आता जर बघा तुमच्या म्हणजे लाईफमध्ये जर काही मेडिकल प्रॉब्लेम असेल, मग मिस्टरांमध्ये असेल, तुमच्यामध्ये असेल, तो मेडिकल प्रॉब्लेम दूर होऊन मी स्वतः माझ्यावरून सांगते, ह्या सेवांमध्ये इतकी ताकद आहे की तो मेडिकल प्रॉब्लेमसुद्धा तुमचं काही बिघडवू शकणार नाही. इतकी इतक्या प्रभावी या सेवा आहेत. फक्त सेवा करत असताना मनापासून करा. या सेवेचा मला शंभर टक्के लाभ मिळणार आहे आणि मला आई होण्याचं भाग्य मिळणार आहे. मग माझा कितीही मोठा प्रॉब्लेम असो त्यातून मला महाराज बाहेर काढणारच आहेत असा विश्वास महाराजांच्यावर ठेवा. श्र जी काही सेवा करता ते मनापासून करा. बघा, एक हजार एक टक्का मी तुम्हाला शब्द देते की तुम्ही तुम्हाला आई होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला खरंच आई होण्याचं सुख मिळेल, इतक्या प्रभावी या सेवा आहेत. तर त्यातली पहिली सेवा, आता बघा, जर तुम्हाला गर्भधारणा होत असेल पण वारंवार तुमचा जर गर्भपात होत असेल, सतत मिसकॅरेज होत असेल, तर असा कोणता उपाय आहे जो उपाय केल्याने तुमचं जे बाळ आहे ते नऊ महिने व्यवस्थित राहील आणि डिलिव्हरीसुद्धा तुमची सुखरूप होईल. काही लोकं असे असतात की त्यांना म्हणजे काही स्त्रिया अशा असतात की त्यांना गर्भधारणाच राहत नाही, पण काही अशा असतात की त्यांना गर्भधारणा राहते पण सतत मिसकॅरेज होतं. पण याच्यावरती सुद्धा एक सेवा आहे, जी सेवा अनेक स्वामी भक्तांनी केलेली आहे आणि शंभर टक्के त्याचा रिझल्ट त्यांना आलेला आहे. त्यामुळे शेवटी मी तो उपाय देखील सांगणार आहे. पहिल्यांदा मी संतानप्राप्तीविषयी सेवा सांगते. तर बघा, सगळ्यात पहिली सेवा कोणती असेल तर ती स्वामींचे एकशे आठ पारायण. स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ एकशे आठ पारायण जर तुम्ही केले तर कितीही मोठं संकट तुमच्या आयुष्यातून निघून जाईल, यात काही शंका नाही. तर बघा, आपले गुरुमाऊलीसुद्धा नेहमी सांगतात, जो महाराजांचे शंभर पाठ करतो म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे शंभर पाठ करतो त्याच्या आयुष्यात समस्या नावाला पण उरणार नाही. मग ते कितीही मोठी असो, कितीही दिवसापूर पूर्वीची असो, कितीही वर्षांपूर्वीची समस्या असो, ती नावाला पण उरत नाही. आणि हे शाश्वत सत्य आहे आणि हे मी अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे स्वामींचे एकशे आठ पारायण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला लग्नाला दहा वर्ष झाली, पाच वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली तरी संतानप्राप्ती होत नसेल, मूलबाळ होत नसेल तर तुम्ही ह्या सेवेला चालू करा. शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. तर एकशे आठ पारायण तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये चालू करू शकता. आता मी ज्या ज्या सेवा सांगणार आहे त्या सगळ्या सेवा डिटेलमध्ये डिटेल व्हिडिओ आहेत. फक्त मी यामध्ये सेवा सांगणार आहे आणि ह्या सेवांचे डिटेल व्हिडिओ, आता एकशे आठ पारायण कसे करायचे, ह्याचे नियम अटी किंवा कधीपासून चालू करावं, पूजा मांडणी, ह्या ह्यांचा काही ह्या काही डिटेल व्हिडिओ किंवा माहिती आहे त्याचा एक वेगळा व्हिडिओ आहे. ह्या सगळ्या सेवांचे डिटेल व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हाला जी सेवा करायची आहे तो व्हिडिओ बघा आणि तुम्ही तशा प्रकारे सेवा करू शकता. तर आता ही पहिली सेवा झाली. दुसरी सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण अत्यंत प्रभावी आणि त्वरित फळ देणारी दत्त महाराजांची सगळ्यात प्रभावशाली सेवा. आपले गुरुमाऊली नेहमी म्हणतात की ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण होतं त्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहत नाही. कितीही त्यांच्या घरामध्ये दुःख संकट येवो किंवा येणार असो, गुरुचरित्र पारायणात ते त्यांच्यापासून लांब जातात किंवा ते संकट येणार असलं जरी संकट तरी ते त्या संकटातून आधीच मुक्त झालेलं असतात. इतकी गुरुचरित्र पारायणामध्ये ताकद आहे. आणि ज्या घरामध्ये संकल्पयुक्त वर्षभरामध्ये सात गुरुचरित्र पारायण केले जातात त्या घरामध्ये कधीही कोणतंही संकट येत नाही आणि शक्यतो येतच नाही, येतच नाही. इतकी प्रभावी ही सेवा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संतान प्राप्तीसाठी संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण करा. मग महिन्याला एक असं हे पारायण करायचं असतं.
जसं आपण करतो तसंच सात असे गुरुचरित्र पारायण करायचे. जर तुम्हा तुम्ही एकट्याला नाही जमत तर तुमच्या घरातील कोणीही करू शकतं, पण संकल्पयुक्त तुमचे सात गुरुचरित्र गुरुचरित्र पारायण घरामध्ये पूर्ण झाले पाहिजेत. म्हणजे या महिन्यामध्ये तुम्ही केला तर दुसऱ्या महिन्यामध्ये मिस्टर देखील करू शकतात. असं काही नाही की सातीच्या साती गुरुचरित्र पारायण तुम्हीच केलं पाहिजे, असं काही नाही. तुमचे मिस्टर देखील पुढच्या महिन्यात करू शकतात, त्याच्यानंतर तुम्ही करू शकता, त्याच्यानंतर परत मिस्टर करू शकतात, असं आहे. तर ही झाली दुसरी सेवा. आता याचा देखील डिटेल व्हिडिओ आहे कसं करायचं, ती ती लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. तिसरी सेवा म्हणजे रुद्राभिषेक. भगवान शंकरांची अत्यंत प्रभावशाली सेवा आणि सगळ्यात आवडती सेवा कोणती असेल तर रुद्राभिषेक. ही सेवा मी स्वतः केलेली आहे. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितले की मला परमपूज्य गुरुमाऊलींनी संतान प्रा प्राप्तीसाठी मी ज्यावेळी दिंडोरीला गेले होते माझा प्रश्न घेऊन, त्यावेळी गुरुमाऊलींनी मला ही सेवा दिली होती की रुद्राभिषेक सेवा. ज्या ज्या सेवा मला द्या दिल्या होत्या त्यामध्ये रुद्राभिषेकची सेवा होती. आणि मी खरंच सांगते, पाच वर्ष वर्ष मी ज्या गोष्टीची वाट बघत होते, अगदी चार महिन्यात मला या सेवेने रिझल्ट आला. कोणतंही औषध नाही, कोणतीही मेडिकल ट्रीटमेंट नाही, फक्त या सेवेने चार पाच वर्षाच्या म्हणजे काळात जे भोगलं आहे ते सगळं संपलं आणि चार महिन्यात मला गुड न्यूज मिळाली फक्त या सेवेच्या प्रभावामुळे. त्यामुळे नक्की ही सेवासुद्धा करून बघा. आता रुद्राभिषेक कसा करायचा परवाच म्हणजे कसा करायचा याचाही व्हिडिओ आहे, तर तुम्ही ते तीसुद्धा मी खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दे देते, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही करू शकता आणि ही सेवा देखील तुम्ही संतानप्राप्तीसाठी करू शकता. चौथी सेवा म्हणजे एकादशीची सेवा. आता एकादशीची सेवा मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बऱ्याच ताईंनी ही सेवा चालू देखील केलेली आहे. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई तुमच्या सांगण्यावरून आम्ही ही सेवा चालू केलेली आहे, तर ताई तुम्ही मनापासून सेवा करा, नक्कीच नव्हे शंभर टक्के नव्हे एक एक हजार एक टक्का तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल, यात काही शंका नाही. ही सेवा मी स्वतः केलेली आहे, गुरुमाऊलींनी मला दिली होती ही सेवा. ज्या ज्या सेवा दिल्या होत्या त्यामध्ये ही सुद्धा सेवा होती, एक्केचाळीस दिवसाची एकादशीची सेवा. तर अतिशय प्रभावशाली सेवा आहे. कितीही तुमचा मोठा प्रॉब्लेम असो त्यातून तुम्ही बाहेर पडाल आणि तुम्हाला आई होण्याचं भाग्य मिळेल, यात काही शंका नाही. तर तुम्ही एकादशीपासून, कोणत्याही एकादशीपासून, आता श्रावण महिन्यातील एकादशीपासून तुम्ही चालू करू शकता. जर त्यावेळी तुम्हाला पिरियड्स वगैरे आले असतील तर तुम्ही पुढच्या एकादशीपासून चालू करू शकता. तर कोणत्याही एकादशीपासून एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची. कशी करायची, काय करायची याचा डिटेल व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. पाचवी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. बघा, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ जो आहे तो आपल्या कुलदेवीशी संबंधित असतो आणि साडेतीन शक्तिपीठांचा यात समावेश आहे. त्याच्यामुळे तुमची कुलदेवी, बघा आपली कुलदेवी जर आपल्यावरती नाराज असेल तर अर्थात आपल्या घरांवर घरा घरावर घरामध्ये किंवा घरावर अनेक संकटं येतात, अनेक अडचणी येतात. कारण आपण आपल्या कुलदेवीला विसरलेलो असतो, तिची सेवा आपल्या घरामध्ये घडत नसते. आणि ज्यावेळी कुलदेवी आपल्या नाराज असते आपल्यावरती त्यावेळी संतानप्राप्ती असेल, विवाह असतील, नोकरी असेल, ह्या समस्या येतातच येतातच, यात काही शंका नाही. त्यामुळे कुलदेवीची सेवा घडणं खूप महत्त्वाचं आहे, पितरांची सेवा घडणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे दुर्गा सप्तशतीचे तुम्ही एकशे आठ पारायण करू शकता, पाठ करू शकता. ते कसे करायचे तर बघा, जसं एकशे आठ पारायण आपण करतो तशाचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्हाला करायचे आहेत. ते जर नित्यसेवेमध्ये जर तुम्ही करणार असाल तर तरीसुद्धा करू शकता, पण एकशे आठ पारायण जर तुम्ही कराल, एकशे आठ ब पाठ दुर्गा सप्तशतीचे कराल तर तुम्हाला आई होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, यात काही शंका नाही. खूप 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 प्रभावी ग्रंथ आहे. मी आता ग्रंथ हातात नाही घेऊ शकत, पण तुम्ही बघितलाच असेल. पण दिंडोरी प्रणीतचा जो ग्रंथ आहे तो तुम्ही नक्की घ्या आणि त्याचे एकशे आ एकशे आठ पाठ तुम्हाला करायचे आहेत. ज कसे करायचे बघा, जर पिरियड्स वगैरे आले तर तुम्ही तेवढे दिवस स्किप करायचे, परत चालू करू शकता. पण जर चौदा पाठ आपण ज्यावेळी करत असतो त्यावेळी आपल्याला आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करावं लागतं. पण एकशे आठ पाठ ज्यावेळी करत असतो आणि संतान प्राप्तीसाठी जर आपण सेवा करू त्याला तर त्या थोडे वेगळे नियम आहेत. जसे आपण स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पाठ करतो तशाचप्रमाणे रोज आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. आता थोडा वेळ लागतो ह्या सेवेला, पण खूप प्रभावशाली आणि अतिशय त्वरित फळ देणारी ही सेवा आहे. तर सगळ्यात पहिले स्वामींचे एकशे आठ पारायण, गुरुचरित्र पारायण, एकादशीची सेवा, रुद्राभिषेक आणि दुर्गा सप्तशती पाठ ह्या पाचही सेवांपैकी तुम्ही कोणतीही सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा आणि मला तुमची क तुमचे तुमचा अनुभव शेअर करा. खूप खूप प्रभावी या सेवा आहेत. जी जमेल ती तुम्ही सेवा करा, शंभर टक्के तुम्हाला अनुभव येणारच, मी लिहून देते, शब्द देते. आणि ह्या सेवांपैकी मी दोन सेवा केलेल्या आहेत ऑलरेडी, तीन सेवा केलेल्या आहेत. एकादशीची केली आहे, रुद्राभिषेक केलेले आहे. प्रवलच्या वेळेला गुरुमाऊलींनी ज्यावेळी मला दिली होती त्यावेळी रुद्राभिषेक, एकादशीची सेवा केली होती. आणि सेकंड प्रेग्नन्सीच्या वेळेला मी एकशे आठ पारायण, स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण केले होते. पण ते मी प्रेग्नन्सीसाठी केले नव्हते, पण मी अशीच मला सेवा करायची होती म्हणून मी केली होती. पण त्याचं फळ मला महाराजांनी न मागता दिलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकशे आठ ह्या सगळ्या सेवा करा आणि अनुभव घ्या. तर आता ह्या सगळ्या सेवा झाल्या. आता जर तुम्हाला गर्भधारणा राहत असेल पण सतत मिसकॅरेज होत असेल तर काय करायचा, कोणता उपाय करायचा? हा उपाय जर तुम्ही कराल ना, शंभर टक्के तुमचे नऊ महिने तुमचं बाळ जे आहे सुरक्षित तुमच्या गर्भामध्ये राहील आणि नऊ महिन्यानंतर सुखरूप त्याची डिलिव्हरी होईल, तुमची डिलिव्हरी होईल, बाळ व्यवस्थित जन्माला येईल, सुखरूप जन्माला येईल, यात काही शंका नाही. अनेक स्वामी भक्तांनी या उपायाचा अनुभव घेतलेला आहे. खूप प्रभावशाली आणि ताकदवान हा उपाय आहे. तर आता कोणता उपाय करायचा? सतत जर तुमचं मिसकॅरेज होत असेल तर हा उपाय तुम्ही शंभर टक्के करा. काही याला पैसे खर्च करावे लागत नाहीत, त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर आता काय करायचं बघा, ज्या दिवशी तुम्हाला समजलं आहे की मी प्रेग्नेंट आहे त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा. अगदी शुभवार किंवा हे डॉक्टरांकडे जाऊन येते मग उपाय करते तर असं काही नाही. ज्या दिवशी तुम्हाला समजले त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय लगेच त्वरित तात्काळ करायचा आहे. वेळ काळ काही बघायचा नाही. संध्याकाळी किंवा जे ज्या दिवशी समजेल त्याच वेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला पंचरंगी दोरा आणायचा आहे. आता कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला पंचरंगी दोरा मिळतो. लक्षात घ्या, पंचरंगी दोराच पाहिजे, काळा दोरा चालणार नाही. ठीक आहे, पंचरंगी दोरा तुम्हाला आणायचा आहे. महाराजांच्या समोर बसायचं आहे, म्हणजे तुम्हाला देवघरापुढे बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला सेवा करायची. आता हा मी सगळ्या मी नेहमी सांगते की कोणतेही स्तोत्र मन सॉरी कोणतेही उपाय करत असताना आपल्याला त्याच्यावरती स्तोत्र मंत्रांचा जर पठण होत असेल तर तो उपाय आपल्याला लागू होतो, नाहीतर त्याचा काही आपल्याला उपयोग होत नाही. त्याच्यामुळे स्तोत्रमंत्रांचं पठण हे झालंच पाहिजे. तो पंचरंगी तुम्हाला दोरा हातात घ्यायचा आहे. आता तो दोरा जो आहे तो तुम्हाला कमरेला बांधायचा आहे. तर तुमच्या कमरेला बसेल इतका थोडासा जास्तच तेवढा तुम्हाला दोरा घ्यायचा आहे. तर दोरा हातात घ्यायचा, सगळ्यात पहिले दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, माझं जे काही गर्भामध्ये बाळ वाढतं आहे ते सुखरूप वाढू दे किंवा सुखरूप असू दे, सतत जे काही माझं गर्भपात होतोय तो होऊ नये याच्यासाठी मी हा उपाय करते. आणि नऊ महिने माझं बाळ माझ्या गर्भामध्ये सुरक्षित राहू दे, व्यवस्थित त्याची वाढ होऊ दे आणि नऊ नऊ महिन्यानंतर व्यवस्थित माझी सुखरूप डिलिव्हरी होऊ दे, बाळ व्यवस्थित जन्माला येऊ दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि आपल्याला या उपायाला चालू करायचं. सगळ्यात पहिले हातात दोरा घ्यायचा. असं दोरा तुम्हाला हातात घ्यायचा आहे किंवा मुठीमध्ये तुम्ही दोरा घेऊ शकता. आता याच्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. बघा, सेवा तुम्हाला काय करायच्या आहेत, सेवा तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळ्या सेवा तुम्हाला मिळून जातील. तर सगळ्यात पहिले गर्भरक्षण जो मंत्र आहे तो तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा. ताई, ह्या सेवांपैकी मग ही सेवा मी एक वेळा करू का, दोन वेळा करू का? अजिबात नाही. जेवढ्या वेळेला सांगितलं आहे तेवढ्याच वेळेला तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, आपल्याला महाराजांच्याकडून काहीतरी हवं आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा शंभर टक्के देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जितके वेळेला सेवा सांगितली आहे तेवढी तुम्हाला सेवा करायची.
तर एकशे आठ वेळेला तुम्हाला गर्भरक्षण मंत्र म्हणायचा आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये गर्भरक्षण मंत्र देते, तो तुम्ही नोट करा आणि म्हणायचा आहे. तर तो मी तुम्हाला म्हणून पण दाखवते. ही वत्तरे कलकी कुलकी देशी नाम रक्षसी एतशाम स्मरण मात्रेत गर्भभवती अक्षया. अगदी दोन ओळींचा आहे, अगदी पाच दहा मिनटं लागते लागतील या सेवेला, त्या त्याच्यापेक्षा पण कमीच लागतील. तर एकशे आठ वेळेला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. सगळ्या सेवा करत असताना दोरा हातातच पाहिजेत याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर अकरा वेळेला तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे, पण दहा दहाव्या म्हणजे दहा अकरा वेळेला तुम्हाला म्हणायचं आहे, पण दहा वेळा म्हणत असताना तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही, म्हणजे फलश्रुती विरहित तुम्हाला म्हणायची आहे. म्हणजे नवव्या ओवीपर्यंत तुम्हाला म्हणायची आहे, दहा वेळा म्हणायचं आणि शेवटच्या वेळेला तुम्हाला फलश्रुतीसहित म्हणायचे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही अकराव्या वेळेला रामरक्षा म्हणतात त्यावेळी पूर्ण म्हणायचे, पण दहा वेळा तुम्हाला फलश्रुती वाचायची नाही. असं तुम्हाला अकरा वेळेला रामरक्षा म्हणायची आहे. नवव्या ओवीपर्यंत दहा वेळा म्हणायचं आणि अकराव्या वेळी सगळी रामरक्षा म्हणायचं. त्याच्यानंतर कालभैरवाष्टक अकरा वेळेला म्हणायचं, वल्गासुक्त वेदोक्त वल्गासुक्त अकरा वेळा म्हणायचं आणि ह्या सगळ्या सेवा करायच्या. बघा बघा जास्त काही सेवा नाहीत, एवढ्याच सेवा आहेत. तर एवढ्या सेवा तुम्हाला हातात दोरा धरून करायच्या आहेत. मी परत एकदा सांगते, बाळ उठलेलं म्हणून मी व्हिडिओ पॉज केला. तर गर्भरक्षण मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा, रामरक्षा नवव्या ओवीपर्यंत दहा वेळा म्हणायची आणि अकराव्या वेळेस फलश्रुतीसहित म्हणायची. कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं, वेदोक्त वल्गासुक्तम अकरा वेळा म्हणायचं. तर ह्या सगळ्या सेवा कशासाठी बघा, जी काही निगेटिव्हिटी आहे, ज्या कारणांनी तुमचं मिसकॅरेज होतं, कधी कधी मेडिकल प्रॉब्लेम असतो, कधी कधी घरा घरामधील काही दोष वगैरे असतात नकारात्मकतेमुळे, म्हणजे त्या दोष जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी आपल्यापासून दूर राहावी आणि आपलं बाळ सुरक्षित राहावं, व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरी सुखरूप व्हावी, याच्यासाठी तुम्हाला या हा उपाय करायचा आहे. आणि या सेवांमध्ये इतकी ताकद आहे की शंभर टक्के याचा तुम्हाला अनुभव येईल, यात काही शंका नाही. त्याच्यामुळे या सगळ्या सेवा करत असताना हातात दोरा घ्यायचा, तो दोरा कमरेला बांधायचा, पण कमरेला त्याच दिवशी तुम्हाला कमरेला बांधायचा, पण कमरेला बांधत असताना त्याला गाठ बांधायची, व्यवस्थित गाठ बांधायची, तो दोरा कुठेही कापायचा नाही. बघा साईडला थोडे दोरे शिल्लक राहिले असतील तर त्याला अजिबात ब्लेड लावायचं नाही किंवा कात्री लावायची नाही, तो दोरा ॲडजस्ट करूनच तुम्हाला व्यवस्थित पॅक करायचा. आणि नऊ महिने नववा महिना लागल्यानंतर तो दोरा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा. नववा महिना लागल्यानंतर कधी आपली डिलिव्हरी होऊ शकते, नवव्या महिन्यानंतर काही प्रॉब्लेम नसतो. त्याच्यामुळे नऊ नववा महिना लागल्यानंतर तो दोरा जो आहे तो व्यवस्थित गाठी सोडायच्या, सोडताना पण अजिबात कात्री लावायची नाही, सोडायचा आणि वाहत्या पाण्यात सोडू शकता.
अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि ज्या आधीच्या सेवा सांगितल्या आहेत त्या संतानप्राप्तीसाठी तुम्हाला करायच्या आहेत. हा उपाय जो होता तो मिसकॅरेज होऊ नये म्हणून होता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.